स्वामी ओम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तर आता सगळ्यांची तयारी अगदी झालेली असेल राखी पौर्णिमेसाठी. बऱ्याच जणांना, बऱ्याच ताईंना भावाच्या घरी जायचंय, भावांना बहिणीच्या घरी जायचंय आणि त्यामुळे जोरदार तयारी चालू आहे. आपल्याकडील राखीसुद्धा सर्वांना आवडल्या, स्वामींच्या राखी, क्रिस्टलच्या राखीसुद्धा सगळ्यांना आवडल्या आणि भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. अजूनही तुम्हाला ऑर्डर करायची असेल, पुण्यातल्या पुण्यात असाल, येऊन घेऊन जायचं असेल तर नक्कीच घेऊन जाऊ शकता किंवा पुण्यातल्या पुण्यात सेम डे डिलिव्हरी पण आपण करत आहोत, त्यामुळे सेम डे डिलिव्हरीसुद्धा तुम्हाला मिळेल. त्यासाठी तुम्हाला लगेचच्या लगेच कॉन्टॅक्ट करावा लागेल. आता येते गोष्ट दुसऱ्या याची की आता येत्या वरदलक्ष्मी व्रताला तुम्हाला जर का धनलक्ष्मी कुंचम सेवा करायची आहे तर त्यासाठी आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचम सेवा ही उपलब्ध आहे, ज्यामध्ये तब्बल वीस वस्तू साहित्यासहित तुम्हाला मिळतात. बाकीचे इतर कुठलेही न लागणारे साहित्य तुम्हाला आम्ही सांगणार नाही, पण महत्त्वाचं म्हणजे ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याच तुम्हाला सांगणार आणि त्यासाठी काय काय लागणार आहे, काय काय नाही हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बघा, येत्या वरदलक्ष्मी व्रतासाठी तुम्हाला जर काही सेवा करायची असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. येत्या नारळी पौर्णिमेला आठ ऑगस्टला वरदलक्ष्मी व्रत आहे आणि हे व्रत असं मानलं जातं की श्रावण महिन्यात पौर्णिमेच्या आधी हा शुक्रवार जो येतो त्या दिवशी या वरदलक्ष्मी व्रताची पूजा, सेवा, साधना, उपासना केल्याने आपल्या आयुष्यातल्या सगळ्या संकटांपासून आपल्याला निरसन होते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचं वरद हस्त, तिचा आशीर्वाद आपल्यावर कायम असतो आणि त्याचबरोबर अष्टलक्ष्मीचं पूजन ह्या वरदलक्ष्मी व्रतामध्ये केलं जातं. म्हणून तुम्हाला आठही लक्ष्मीच्या छान अशा आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात भरभराट होते. धन, संपत्ती, संतान, नातं आणि सगळ्याच गोष्टीमध्ये तुम्हाला भरपूर असे आशीर्वाद माता लक्ष्मीकडून मिळतात. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, ही सेवा आपल्याकडील आहे का तर अजिबात नाही. वरलक्ष्मी व्रत ही सुद्धा जी सेवा आहे ती आपल्याकडील नसून वरहलक्ष्मी व्रत, वरहलक्ष्मी व्रतम म्हणून ही आंध्र प्रदेश किंवा तमिळनाडू या इकडची जी सेवा आहे, ही सेवा आपल्याकडे पण का केली जाते का तर माता लक्ष्मीचं पूजन केलं जातं. जसं वैभव लक्ष्मी व्रत आहे तसंच हे वैभव लक्ष्मी व्रत नसून तर हे वरद लक्ष्मी व्रत आहे. वरद लक्ष्मी व्रत या व्रतामध्ये बऱ्याचशा गोष्टी वेगळ्या आहेत, ज्याच्यामध्ये डिटेल व्हिडिओ संध्याकाळी तुम्हाला येईल, तो व्हिडिओ नक्की सगळ्यांनी बघायचा आहे. ही पूजा मांडायची कशी, महत्त्व काय आहे, काय करायचं काय नाही, आपण करायची का, शंभर टक्के आपण करायची, मग कशी करायची, साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची, सगळं सांगणार आहे. मग ह्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करणार आणि ह्या वर वरदलक्ष्मी व्रताच्या बरोबर तुमचं जर का वैभव लक्ष्मी व्रत असेल तर त्याचंही पूजन, त्याचबरोबर तुमचं जर का धनलक्ष्मी कुंचम सेवा असेल तर अजूनच आपण म्हणू शकतो की सोने पे सुहागा. त्यामुळे जर का तुम्हाला धनलक्ष्मी कुंचम श्रीयंत्रासहित असलेलं धनलक्ष्मी कुंचम तुम्हाला हवं असेल तर शंभर टक्के एकशे एक टक्का तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर प्लेस करायची आहे. दिलेल्या नंबरवर ऑर्डर प्लेस करून आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचम फटाफट बुक करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघा, धनलक्ष्मी कुंचम सेवा जर का तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला ऑर्डर प्लेस करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करावा लागेल. कॉल व्हॉट्सॲप करू शकता, पण कॉल टायमिंग जे आहे ते सकाळी दहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आहे. सकाळी दहाच्या आधी प्लीज करू नका आणि संध्याकाळी आठ नंतर प्लीज करू नका. पण व्हॉट्सॲप मेसेज तुम्ही कधीही करू शकता, अगदी रात्री बारा वाजता सुद्धा. त्यामुळे व्हॉट्सॲपवर धनलक्ष्मी कुंचम सेवा जर का तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही अगदी कधीही चोवीस तासापैकी कधीही मेसेज करू शकता, त्याला बंधन नाही. कॉलसाठी सकाळी दहा नऊ नंतर करा, काही हरकत नाही. नऊ ते रात्री आठ वाजेपर्यंतच आहे, त्याच्या आधी नाही त्याच्यानंतर नाही. शंभर टक्के तुमचा कॉल उचलला जाणार, तुम्हाला सांगितलं जाणार, पण फक्त लवकरात लवकर फटाफट जे तुम्हाला बोलायचं आहे ते बोला आणि सांग, बाकीच्या गोष्टी आपण व्हॉट्सॲपवर बघूया, ठीक आहे. पण नक्कीच आपण बोलू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे धनलक्ष्मी कुंचम सेवा घ्यायची आहे, ज्यामध्ये संपूर्ण वस्तू ज्या ज्या मिळणार आहे ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला आपण बघूया. धनलक्ष्मी कुंचम सेटमध्ये तुम्हाला सेट कसा येतो, तर सेट ह्या पद्धतीने संपूर्ण सेट तुम्हाला येतो. यामध्ये संपूर्ण वस्तू तुम्हाला मिळतात आणि या सेटमध्ये तुम्हाला काय काय येणार आहे हे बघा. अशा पद्धतीचा बॉक्स तुम्हाला मिळतो, ज्यामध्ये सगळी कुंचमची पूर्णपणे वस्तू जी आहे तुम्हाला ती मिळत असते आणि त्याप्रमाणे ज्या काही वस्तू आहेत त्या अशा पद्धतीने चांगल्यारीत्या पॅक करून तुम्हाला मिळते. आता ही जी पूजा आहे, याची जी पूजा आहे इथे तुम्हाला महालक्ष्मी समोर, स्वामी महाराजांसमोर याला सिद्ध केलं जातं, म्हणजेच मंत्रप्रोक्षण केलं जातं आणि त्यानंतर तुम्हाला ती वस्तू घरपोच पोहोचवली जाते किंवा तुम्ही इथे जर येऊन घेतलं तर ही मंत्रप्रोक्षण करून ठेवलेली सेवा तुम्हाला दिली जाते. ह्याच्या मागे मार्गदर्शन केलं जातं की सेवा कशी करायची, काय करायची, कधी करायची, तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातात. तर चला ह्या संपूर्ण सेटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे आज बघूया. तर सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिलं म्हणजे आपलं धनलक्ष्मी कुंचम. कुन कुंचम म्हणजे काय, तर धनलक्ष्मी कुंचम म्हणजे कुंचम म्हणजे पात्र, ज्या पात्रामध्ये धान्यलक्ष्मी तुम्ही भरणार आहात, म्हणजे धान्य, धान्याचा साठा जिथे करणार आहात ते धान्यलक्ष्मी, धनलक्ष्मी कुंचम ह्याला म्हणतात. याला कुंचम, कुंचम इथे लिहिते बघा, कुंचम अशा पद्धतीने कुंचम म्हटलं जातं. याला कुठल्याही प्रकारचं कुंच, कुंचन म्हणलं जात नाही. याचं ओरिजिनल नाव म्हणजेच कुंचम आहे. कुंचम, म मोराचा, ठीक आहे. तर धनलक्ष्मी कुंचम जे आहे, ज्यावर लक्ष्मी, गजांत लक्ष्मी, विष्णू चिन्ह आणि गजा आणि त्याचबरोबर शंखचक्र, गंध असे विष्णू चिन्ह आहे. हे जे तुम्ही बघताय आपल्याकडील धनलक्ष्मी कुंचम, याचा आकार जर का तुम्ही बघितला तर हे पारंपरिक पद्धतीने बनलेले असे धनलक्ष्मी कुंचम आहे, ज्यामध्ये तुम्हाला तीन लेअर दिसतील, म्हणजे वरती एक, मध्ये एक आणि खाली एक. आता याला शास्त्रीय मान्यता आहे, त्यानुसार ह्याचं याची घडवण जी आहे ती केलेली आहे. आता तुम्ही जर का बघितलं तर यामध्ये तुम्हाला वरती एक पट्टी दिसते, खाली एक पट्टी दिसते, मधल्या भागात एक गोल दिसतोय. म्हणजे आतमध्ये श्रीयंत्र म्हणजे महालक्ष्मीचं मूळ स्थान, महालक्ष्मीचं मूळ स्थान हे आतमध्ये आहे जिथे तुम्ही सेवा करणार आहात. त्याचबरोबर विष्णू आहेत आणि इथं वरती एक पट्टी आहे, खाली ही पट्टी का असते तर ह्याचं सुद्धा महत्त्व आहे, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. आपल्याकडे जिथे व्यवस्थित अभ्यास, जिथे व्यवस्थित त्याचं अध्ययन, तिथेच त्याची संपूर्ण व्यवस्थित विधिवत माहिती दिली जाते. आणि ह्यालाच पारंपरिक धनलक्ष्मी कुंचम किंवा ह्यालाच पारंपरिक कुंचम म्हणतात, कारण हे पात्र आहे जे धनाचं पात्र म्हणून मोठ्या मोठ्या घरांमध्ये आणि अगदी साऊथमध्ये आंध्र, तमिळ तमिळनाडू इकडे याचे मोठे मोठे भांडे धान्य भरून ठेवले जातात. म्हणजे तिकडे लक्ष्मी ही मोठ्या प्रमाणात, तुम्ही बघा ती लोकं किती समृद्ध आहेत आणि त्याचं आपण पूजन करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता याचं जे वरचं स्थान असतं ते म्हणजे विष्णू स्थान, ते म्हणजे विष्णू स्थान. म्हणजे विष्णू कोण आहेत? आपले पालनहर्ता आहेत. सगळ्यात पहिले आपल्याला विष्णू पूजन करायचंय. याचा वरचा भाग म्हणजे विष्णू स्थान, कारण आपलं पालन पोषण करणारे आपले विष्णू भगवान आहेत आणि ते आपल्याला सद्बुद्धी देतात, आपल्याला सुचवतात. आणि सर्वात पहिले जेव्हा आपण विष्णू भगवानांची सेवा करतो त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मी प्रसन्न होते. म्हणून मधला भाग जो आहे तो माता लक्ष्मीचा भाग म्हणजे धान्याचा भाग, धनलक्ष्मीचा भाग. मग ती धनलक्ष्मी आपल्याकडे टिकून राहावी म्हणून खालचा भाग हा असतो कुबेर स्थान, याला म्हणतात कुबेर स्थान. आणि कुबेर स्थान म्हणजे साठवण, साठा. आणि त्या साठवणीमध्ये आपल्या आयुष्यातलं धन, धान्य, सुख, समृद्धी, सौख्य हे भरलेलं असावं, साठलेलं असावं, चांगल्यारीत्या त्याचे आपल्याला चांगले रिझल्ट मिळावे म्हणून ह्याच्या स्थानांना महत्त्व आहे. आणि अशाच पद्धतीचं पारंपरिक कुंचम जर असेल तर एकाच वेळी महालक्ष्मीचं, विष्णू भगवानांचं, कुबेर भगवानांचं आणि आदिशक्तीचं तुम्ही पूजन करू शकता. आणि ही सेवा करून तुमच्या घरात धनलक्ष्मी सेवा तुम्ही आरामात करू शकता. या येत्या राखी पौर्णिमेला वरद लक्ष्मी व्रताच्या दिवशी तुम्हाला ही सेवा करायची असेल तर आजच्या आज बुकिंग करा, म्हणजे आज पार्सल निघतील आणि उद्या परवापर्यंत तुम्हाला मिळेल. जरी शुक्रवारी नाही मिळालं, शनिवारी नाही मिळालं तरी या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कधीही ही सेवा करा, तुम्हाला या सेवेचे अप्रतिम म्हणजे अनगिनत असे लाभ आहे. त्यामुळे हे कुंचम तुम्हाला घ्यायचेच आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये काय काय मिळणार आहे, तर आपल्याला यामध्ये मिळणार आहे वस्त्र. कुंचम ठेवण्यासाठी आपण कमळाचं डिझाईनमधलं वस्त्र देतो. त्यानंतर आपण देतो हे पुस्तक महालक्ष्मी स्तोत्राचं, ज्यामध्ये कवच आहे, अष्टक आहे आणि स्तोत्र आहे. कारण कवच आणि स्तोत्र, महालक्ष्मीचं कवच आणि स्तोत्र कोणीही वाचत नाही जास्ती करून, आणि त्यालाच महत्त्व आहे. महालक्ष्मी अष्टकमला महत्त्व आहे. त्याबरोबर याच्याबरोबर या पूजेच्या वेळेस वाचण्यासाठी मी तुम्हाला गुप्त स्तोत्र देत असते, जे मला माझ्या गुरूंनी दिलेलं आहे. त्याला दारिद्र्य दहन किंवा दारिद्र्यनाशक स्तोत्र म्हणतात. ते सुद्धा मी तुम्हाला आपल्याकडून कुंचम घेतल्यावर देत असते. आणि त्याचबरोबर या सेवेचा लाभ लवकरात लवकर तुम्हाला मिळावा म्हणून त्याच्यासाठी लागणारे अजून तीन ज्या गोष्टी आहेत, म्हणजे अजून तीन ज्या ज्या सेवा करायच्या आहेत, त्या मी विशेष फक्त त्याच ताईंना सांगते जे आपल्याकडून कुंचम घेतात आणि त्यांनाच ते ते मंत्र किंवा स्तोत्र मी सांगते. त्यामुळे नक्कीच तुम्ही आपल्याकडून ती सेवा करा, कारण ते खूप प्रभावी स्तोत्र आहे, खूप प्रभावी मंत्र आहे आणि श्लोक आहे, जे म्हटल्याने तुमची ही सेवा दुप्पटीने त्याचा लाभ तुम्हाला होतो. आणि हे मिळाल्यानंतर तुम्हाला मिळते प्लेट, ज्यावर तुम्हाला कुंचम ठेवायचे आहे ते मिळते. त्यानंतर पोटली मिळते. पोटलीमध्ये सर्व साहित्य, पूजन झाल्यावर तुम्हाला यामध्ये सर्व साहित्य ठेवायचं, थोडे तांदूळ ठेवायचे, सर्व कॉइन्स वगैरे, तुमची चांदीची वस्तू वगैरे सगळं याच्यात चांदीचा कॉईन, म्हणजे चांदीची वस्तू म्हणजे फक्त चांदीचा कॉईन वापरायचा या सेवेसाठी, चांदीचा कॉईन ठेवायचा आणि तिजोरीमध्ये हे ठेवून द्यायचं. बरकत होणार म्हणजे होणार. त्यानंतर तुम्हाला ह्याबरोबर मिळणार आहे कवड्या, पिवळ्या कवड्या तुम्हाला मिळणार आहे. आणि ह्या पिवळ्या कवड्या माता लक्ष्मीला खूप प्रिय प्रिय आहेत, कारण जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा माता लक्ष्मीसोबत ह्या तिच्या आवडत्या वस्तू तिच्याबरोबर आल्या होत्या आणि त्याचं पूजन केल्याने माता लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्याकडे स्थिर राहते असं म्हटलं जातं. म्हणून कुंचम सेवेसाठी जे आहे ते कवड्या तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर मिळणार आहे गोमती चक्र, गोमती चक्र तुम्हाला मिळणार आहे. मग तुम्हाला मिळणार आहे कमळगट्टा, त्यानंतर मिळणार आहे गुंजा, त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे मोती, त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे पवळा, त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे लघु नारळ, त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे मोती शंख, त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे कवडी, त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे गोल्डन फुलं, त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे कॉईन, जो कॉईन तुम्हाला कॉईन्स जे कॉईन तुम्हाला कुंचम सेवेसाठी ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे बांगड्या, बांग देवीचा अलंकार म्हणून लाल हिरव्या पिवळ्या बॉक्समध्ये प्रॉपर ठेवण्यासाठी, फुटू नये, ह्याचं खंडन होऊ नये म्हणून बॉक्समध्ये लाल हिरव्या पिवळ्या छत्तीस बांगड्या अशा तुम्हाला मिळतात. आणि तुम्हाला मिळणार आहे पंचरत्न, हेही सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर असा संपूर्ण सेट, असा संपूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे, ज्या सेटने तुम्हाला ही संपूर्ण गोष्ट दे सेवा करायची आहे. आणि आता जे कोणी नारळी पौर्णिमा, वरद लक्ष्मी व्रत किंवा राखी पौर्णिमेसाठी ही सेवा घेणार आहे किंवा ह्या पुढे जे कोणी ताई घेणार आहेत त्यांच्या सर्वांसाठी माझ्याकडून ही सेवा जेव्हा मी मंत्रप्रोक्षण करते, अभिमंत्रित करते, तेव्हा ते अभिमंत्रित केलेले तांदूळ सुद्धा तुम्हाला या सेवेमध्ये मिळणार आहे. कारण हे सुद्धा तुमच्यासाठी खूप खास आहे. तुमच्या सेवेमध्ये ते ॲड करायचंय आणि मग सेवा सुरू करायची. ठीक आहे. त्याबरोबर यासाठी घरातले पदार्थ लागणारे वेलची, धने, त्याचबरोबर दालचिनी, हळकुंड, लेकुरवाळी हळ हळकुंड आणि लवंग या पाच वस्तू तुम्हाला तुमच्या घरातून घ्यायच्या आहेत. ठीक आहे. या सर्व वस्तू, एवढ्या सगळ्या वस्तू तुम्हाला मिळणार आहे आपल्याकडे खूप कमी आणि खूप रिझनेबल अशा प्राईजमध्ये, रिझनेबल अशा रेटमध्ये. कारण ही सेवा पैशामध्ये मोजण्यापेक्षा याचा अनुभव घेऊन बघा. तुम्हाला ह्या सेवेचे फळ, या सेवेचे अनुभव आले नाही तर मग माझं नाव आहे. कारण आज मला याचे अनुभव इतके सुंदर आलेत, बऱ्याच ताईंना सुद्धा याचे अनुभव अप्रतिम आलेत. बऱ्याच ताईंचं घर झालंय, मुलाचे लग्न ठरलेत, मुलीचे लग्न ठरलेत, एका बऱ्याच ताईंची गाडी झाली आहे, जुनं हरवलेलं सोनं मिळालंय. अशा खूप ताईंचे खूप खूप अनुभव आहेत. एका ताईंचा हरवलेला म्हणजे असा एक आहे, मी आता ओपन नाही करणार, मी वेगळा व्हिडिओ करेल त्याच्यासाठी की एक आहे गोष्ट, ती सांगेल तुम्हाला वेगळ्या याच्यामध्ये, फक्त नाव नाही घेणार. पण तर ती खूप सुद्धा गोष्ट ह्या सेवेनी झालेली आहे. त्यांनी सोळा शुक्रवार करण्याचा संकल्प केला, सोळा शुक्रवारमध्ये ते पूर्ण झालं नाही, एक्सटेंड केली त्यांनी ती सेवा, एकवीस वेळा केली, एकवीस पूर्ण झाले तरीही ते ती सेवा त्यांची म्हणजे खंडित झाली नाही, म्हणजे त्यांना दर शुक्रवार मिळाला आणि त्यानंतर त्यांची इच्छा पूर्ण झाली. म्हणजे असे छान अनुभव बघ बऱ्याच ताईंना मिळतात. त्यामुळे जर का तुम्हाला हे धनलक्ष्मी कुंचम घ्यायचं असेल तर शंभर टक्के हे धनलक्ष्मी कुंचम तुमच्याकडे आपल्या तुम्हाला आपल्याकडे मिळेल, ज्यामध्ये श्रीयंत्र स्थापन आहे. आणि हे जे श्रीयंत्र आहे हे फक्त आणि फक्त अस्तित्व वास्तू ज्योतिषकडेच तुम्हाला हे श्रीयंत्र ह्या कुंचममध्ये मिळेल. या व्यतिरिक्त बऱ्याच जणांनी आता एका ठिकाणी मला माहिती आहे ह्याची कॉपी झालेली आहे आणि त्यांनी त्याची म्हणजे जे काही असेल ते झालेलं आहे, पण तुमच्यावर लीगल ॲक्शन्स होऊ शकतात, म्हणून तुम्ही त्याची काळजी घ्या की जर का तुमच्या डोक्यातही ही संकल्पना असेल की आपण याच्यामध्ये आपल्या पद्धतीने हे श्रीयंत्र याच्यामध्ये घालू, तर आम्ही ते रजिस्टर करून घेतलेलं आहे, लीगली त्याच्यावर काम केलेलं आहे. त्यामुळे तुमची जर का इच्छा असेल की तुम्हाला त्यावर आम्हाला काही ॲक्शन घेऊ नये, तर ती गोष्ट फक्त आत्ताच थांबवा, त्याशिवाय नाहीतर आम्हाला ॲक्शन्स घ्यावे लागतील. आणि त्याचबरोबर कारण आपलं जे अस्तित्व वास्तू ज्योतिष आहे हे रजिस्टर्ड आहे, जी एस टी रजिस्टर्ड आहे, बिझनेस रजिस्टर्ड आहे, म्हणजे असं मी तुम्हाला असं काही सांगू शकत नाही. त्यामुळे कोणालाही मी सांगेल की आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या अशा पूर्णपणे रजिस्टर्ड असतात. त्यामुळे कुठली गोष्ट करताना किंवा त्या गोष्टी कॉपी करताना किंवा त्या गोष्टी तुमच्यात अंमल करताना त्याची काळजी घ्या, कारण तुम्हाला त्रास नको, आमची हीच आशा अपेक्षा असणार आहे. ज्यांना कोणाला धनलक्ष्मी कुंचम सेवा राखी पौर्णिमा निमित्त, नारळी पौर्णिमा निमित्त, वरदलक्ष्मी व्रतानिमित्त, श्रावण शुक्रवार निमित्त, मंगळागौरी निमित्त, श्रावण महिन्यानिमित्त ऑर्डर करायचं असेल लवकरात लवकर ऑर्डर करा. संपूर्ण असा सेट तुम्ही बघू शकता, संपूर्ण असा सेट तुम्हाला घरपोच मिळेल आणि त्यासाठी फक्त आणि फक्त दिलेल्या नंबरला व्हॉट्सॲप करायचं आहे, ऑर्डर पटापट प्लेस करायची आहे. तर महालक्ष्मीचं लवकर आपल्या घरी आगमन करायचं आहे आणि लवकरात लवकर तिच्या सेवेला सुरुवात करायची आहे. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.